कोणाच्याही घरी लग्न कार्य म्हटले की त्यासाठी अत्यंत आवश्यक असणारी गोष्ट म्हणजे अक्षदा होय. हल्ली लग्नकार्यात विविध रंगाच्या फॅन्सी अक्षदा वापरण्याची जणू काही फॅशनच झालेली आहे. परंतु अनेकांना असा प्रश्न पडतो की अशा प्रकारच्या सुंदर अक्षता विकत घ्यायच्या तर कुठून? बऱ्याच वेळा शोधूनही योग्य ती दुकान सापडत नाही. नेमकी हीच गरज ओळखून बीडच्या आष्टी तालुक्यातील बीड सांगवी येथील तरुण संतोष भानुदास घुमरे यांनी सन दोन हजार चोवीसपासून विविध प्रकारच्या फॅन्सी अक्षदांचा व्यवसाय सुरू केला असून त्यांच्याकडे विविध प्रकारच्या रंगी बेरंगी तांदूळ अक्षदा, फूल अक्षदा, राजस्थानी अक्षदा, कोन अक्षदा, मोरपीस अक्षदा, टिकली अक्षदा अशा विविध प्रकारच्या तुम्हाला हव्या त्या प्रकारच्या अक्षदा उपलब्ध आहेत. तरी गरजूंनी तुळजाभवानी फॅन्सी व सुगंधी लग्न अक्षदा या दुकानास एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोपरायटर संतोष भानुदास घुमरे, मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो तीन छत्तीस एकतीस तसेच सत्त्याण्णव त्रेसष्ट एकवीस छप्पन्न दहा.